नमस्कार. आज आपल्या इकडं एक अ, पाचोरा तालुक्यातील जळगाव जिल्ह्यातील मुलीची नाव नोंदणी झालेली आहे. मुलीचा जन्म नव्वदचा आहे. पाच फूट पाच इंच तिची हाईट आहे आणि मुलगी इन्फोसिस कंपनीमध्ये सिनियर सॅप बेसिस कन्सल्टंट म्हणून ती अ, जॉबला आहे. तिचं जे पॅकेज आहे सव्वीस लाखाचं पॅकेज आहे. मुलगी हायटेड, अ, सुंदर आहे. तर तिची जी अपेक्षा आहे, मुलगा ही सुंदर असावा, तो पुण्यात त्याचा स्वतःचा फ्लॅट असावा, त्याची जी फॅमिली आहे ती सुशिक्षित असावी. मुलीचे वडील शेतकरी आहे, बाकी भाऊ पण पुण्यात आहे सर्व्हिसला, बाकी मामा काका सगळी अशी वेल सेटल फॅमिली आहे. तर त्यांना त्या लेवलचं स्थळ अपेक्षित आहे. मुलींना फार असं स्ट्रगल करून हे यश मिळवलेलं आहे. मुलीचा अं, लहानपणीच ॲक्सिडेंट झाल्यामुळं पाय मांडीपासून एक पाय कटलेला आहे. तिनं मेहनतीनं शिक्षण घेतलं आणि ती जॉबला लागली, चांगल्या पोस्टला आहे. आता तिनं तिच्या तिच्या हिमतीवर तिचा कृत्रिम पाय बसवलेला आहे आणि सध्या ती घरातलं सगळं काम करते. स्वयंपाक पाणी सगळं काम तिला येतं आणि स्वतः ती इंजिनिअरिंगमध्ये एक्सपर्ट असल्यामुळं तिला पुणे, बेंगलोर, परदेशात जाण्याची सुद्धा तिची इच्छा आहे आणि असा चान्स भेटला तर परदेशात जाऊ देणारा.